नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक आलेली सतराशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली दोनशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली सोळाशे नव्वद क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवक आलेली तीन हजार आठशे सदुसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली तेरा हजार एकशे चार क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहा हजार रुपये क्विंटल.